दिगंबरा दिगंबरा श्री पाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो मार्गशीर्ष महिन्यामध्ये ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचा अवतार असणाऱ्या दत्त महाराजांची जयंती साजरी केली जाते मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते या दत्त जयंतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले काही सेवा केल्या तर त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते कारण की या काळामध्ये हजार पटीने कार्यरत असत त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी आपण काही उपाय हे आवर्जून करायचे आहे आता दत्त जयंतीच्या काळामध्ये गुरुचरित्र पारायण देखील अनेक जण करतात किंवा स्वामी चरित्र सारामृती देखील पठण करत असाल तारक मंत्राची सेवा देखील करतात तर तसेच दत्त महाराजांच्या देखील विविध सेवा केल्या जातात कारण की या काळामध्ये केलेल्या सेवेचे फळ हे आपल्याला आपल्याला कित्येक पेटेने मिळत असत आता आपल्याला दत्त जयंतीच्या जा दिवशी देखील काही उपाय करायचे आहे भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही तसेच आपण मेहनत करत असतो कष्ट करत असतो पण आपल्याला मेहनतीचे कष्टाचे काही देखील फळ मिळत नाही आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पैसा पाईशा, पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही तर आपल्या घरामध्ये पैसा नसला तर काहीही ना नाही घरामध्ये धनसंपत्ती येण्यासाठी लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओ देणार आहे तत्पूर्वी तुम्ही ऑलराउंडर या मराठी युट्यूब चॅनल मध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील स्वामी महाराजांचा दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी केली जाते तर यंदा चार डिसेंबरला दत्त जयंती असणार आहे तसेच आणि गुरुवार, ला गुरुवार हा दत्त गुरुंचा वार आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण महालक्ष्मीचे उपवास व्रत करत असतो महालक्ष्मीचे व्रत देखील याच दिवशी असणार आहे आणि या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील आहे त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेजी देखील पूजा सेवा या दिवशी करायची आहे त्यामुळे या दिवशी आपल्याला गुरुंची माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णाची सेवा या दिवशी तुम्ही आवर्जून करायचीच आहे आता या दिवशी आपण सकाळी उठल्याबरोबर एक शब्द बोलायचा आहे की ज्यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती लगेच पूर्ण होईल आता कोणता शब्द बोलावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे पण या दिवशी आपल्याला काही सेवा देखील करणे तितकेच गरजेचे आहे आता या दिवशी आपल्याला दत्त महाराजांची स्वामी महाराजांची सेवा करायची आहे तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर आपण मूर्तीला अभिषेक करायचा आहे फोटो फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आता मूर्तीला अभिषेक करत असताना प्रथम आपण आपल्या देवघरामध्ये एक चौरंग मांडायचा आहे त्यावरती आपण लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे तसेच आपण तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करावा मग आपण एक प्लेट घ्यायची आहे त्या प्लेट मध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घ्यावे तांदूळावरती हळदी हो कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर मातीची पंथी किंवा कणकेचा दिवा तुम्ही घेऊ शकता इच्छापूर्तीसाठी कणकेचा दिवा हा खूपच प्रभावी मानला जातो त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही कणकेचा दिवा घ्यावा आता हे कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमुरभर हळद टाकायची आहे शुद्ध तुपाचा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी हो कुंकू लावायचा आहे फुल व्हायचं आहे त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर स्वामी महाराजांना अभिषेक करावा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दत्त महाराजांना आपण अभिषेक करायचा आहे आता या दिवशी आपण अभिषेक करत असताना श्री सुक्तम सोळा वेळा व पुरुष सुप्तम सोळा वेळा पठण करायचं आहे आता अगदी सोळा वेळा पठण करणे शक्य नसेल तर अगदी आपण एक एक वेळा पठण केलं तरी पण चालेल अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता आणि मग तुम्ही अभिषेक देखील घालू शकता आता अभिषेक करत असताना आपण आपल्या मनामध्ये देखील सकारात्मक भाव हा ठेवायचा आहे तसेच या दिवशी दत्तगुरूंचा जन्मदिवस आहे त्यामुळे आपण सर्व सेवा मनापासून श्रद्धेने करायची आहे अगदी घरामध्ये तुमच्या तंटे झाले असतील आपलं मन नाराज असेल तरी पण आपण सर्व काही टेन्शन एका साईडला ठेवायचं आहे आणि मनापासून श्रद्धेने आपण या दिवशी दत्तगुरूंची पूजा सेवा करायची आहे आता अभिषेक करत असताना स्त्री सुक्तम पुरुष सुक्तम पठण करणे शक्य नसेल तर आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ व श्री गुरुदेव दत, गुरु दत, दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप देखील करू शकता अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडस तीर्थ हे आपण आपल्या मुलांना ग्रहण करायला द्यायचं आहे आपण देखील स्वतः हे थोडस तीर्थ हे ग्रहण करायचं आहे यामुळे दत्त गुरुंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो तसेच थोडस तीर्थ आपण घरामध्ये शिंपडायचं आहे बेडरूम मध्ये किचन मध्ये हॉल मध्ये हे तीर्थ शिंपडावं यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराबाहेर त्यानंतर मोती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आपण स्वामी महाराजांना दत्त महाराजांना चंदन लावायचा आहे अष्टगंध देखील लावायचा आहे अगदी फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि फोटोला तुम्ही चंदन अष्टगंध लावू शकता तसेच हिन अत्तर देखील लावायला विसरायचं नाही स्वामी महाराजांना हिन अत्तर हे अत्यंत प्रिय आहे आता यानंतर जर मूर्ती असेल तर तुम्ही त्यांना नवीन वस्त्र परिधान करू शकता तसेच या दिवशी त्यांच्या आवडीचा नैवेद्य देखील आपण बनवायचा आहे दत्त महाराजांना घेवड्याच्या शेंगा आवडतात मग आपण घेवड्याच्या शिंगा बनवू शकतात किंवा पुरणपोळीचा नैवेद्य बनवला तरी पण चालेल तसेच स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू देखील आवडतात मग बेसनाचे लाडू देखील बनवू शकता आता हे जे काही पदार्थ आहे हे पदार्थ आपण स्वामी महाराजांपुढे दत्त महाराजांपुढे ठेवायचे आहे आणि आपल्या इथे जिथे पण जवळपास गोमाता माता असेल तर गोमाता असेल किंवा कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला हा पदार्थ नैवेद्य खायला द्यायचा आहे तो वाया जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे कारण की आपण नेहमी बघतो की दत्त महाराज चार कुत्रे देखील असतात आता हे चार कुत्रे म्हणजे यजुर्वेद सामवेद अथर्व वेद आहेत आणि जेव्हा पण दत्त महाराज भिक्षा मागण्यासाठी जातात तेव्हा ते त्यांच्या सोबत राहतात तसेच कामधेनु म्हणजे गाय देखील त्यांच्या सोबत असते त्यामुळे गोमातेला देखील तुम्ही असा नैवेद्य अर्पण करू शकता आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे आपल्याला वाटत असेल की आपल्या घरामध्ये भांडण तंटे होत असतात वादविवाद होत असतात एकमेकांसोबत पटत नाही किंवा अगदी मुलांमध्ये देखील भांडणं होतात किंवा सासूसुलांमध्ये देखील भांडणं होत असतात तर आता यासाठी आपण एक उपाय करायचा आहे तर आपण काळी मिरे घ्यायचे आहे आता काळी मिरे घेताना आपण सात काळी मिरे घ्यायचे आहे आता हे सात काळी मिरे आपल्याला दत्तगुरूंजवळ अर्पण करायचे आहे आता ते प्रथम आपण आपल्या उजव्या हातामध्ये ठेवा आणि आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईल वरती देखील लावून देऊ शकता श्रवण केलं तरी पण चालेल पण आपल्याला या मंत्राचा जप करायचाच आहे आता मंत्र जप करून झाल्यानंतर हे सात काळेमेरे आपल्याला दत्तगुरूंच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे आता हे काळेमेरे आपण तिथे ठेवत असतो तेव्हा आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे ती दत्तगुरूंना सांगायची आहे मग घरामध्ये शांतता नाही तर त्याबद्दल तुम्ही दत्त गुरुना सांगावे आता हे काळे मिरे आपल्याला थोडा वेळ दत्त महाराजांजवळ तसेच राहून द्यायचे आहे अगदी तुम्ही दिवसभर तिथेच ठेवू शकता किंवा जर सायंकाळी जर उपाय केला असेल तर रात्रभर तिथेच ठेवू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर किंवा सायंकाळी जवळपास असणाऱ्या नदी तीरावरती आपल्याला जायचं आहे आणि हे काळी मिरे आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे हे पाण्यामध्ये जसे आपण प्रवाहित करतो त्यासोबत आपल्यावरती येणारी सर्व संकटे तसेच घरामध्ये जे काही भांडणतंटे वादविवाद होतात तर ते पूर्णतः दूर होतात हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे तसेच या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्याबरोबर काही शब्द बोलायचे आहे की ज्यामुळे आपली इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होईल तर यासाठी आपण अगदी ब्रह्म ब्रह्ममुहूर्तावरती जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल कारण की ब्रह्ममुहूर्तावरती वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जो काही उपाय जी काही पूजा सेवा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते आता तुम्ही सकाळी उठल्यावर अंघोळ झाल्यावर देवापुढे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे अगदी तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा दत्त महाराजांचा फोटो नसेल पण तुम्ही हा मंत्र जप करू शकता आपल्याला ओम राम दत्तात्रेयाय नमः ओम राम दत्तात्रेन मह या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे अगदी सकाळी उठल्याबरोबर करू शकता किंवा उठल्यावरती जर शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा मंत्र जप केला तरी पण चालेल हे शब्द आपल्याला म्हणायचे आहे आता हा मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे ती दत्त महाराजांना स्वामी महाराजांना सांगावी मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही किंवा मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मास मिळत नाही नाही मुलांना वाईट संगत लागलेली आहे किंवा नोकरी मिळत नाही संतान प्राप्ती होत नाही जे काही आहे तर ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण दत्त महाराजांना सांगावे यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती लवकरात लवकर, लवकर पूर्ण होते उलट आपण जेव्हा ओम राम दत्तात्रेयाय नमः हा मंत्र म्हणत असतो तेव्हा आपण घरामध्ये मोठ्याने हा मंत्र म्हणावा कि त्यामुळे आपल्या घरामधील देखील नकारात्मकता ही दूर होईल अगदी घरातील प्रत्येक व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही त्यासोबत आपल्याला आणखीन काही सेवा करायची आहे तर आपल्याला दत्त जयंतीची कथा ही सकाळी उठल्याबरोबर अगदी तुम्ही श्रवण करायचे आहे मोबाईलवरती लावून द्या श्रवण केले तरी पण चालेल दत्त जन्माची दत्त जयंतीची कथा ऐकायची आहे तसेच जन्माचा पाळणा देखील आपण या दिवशी म्हणायचा आहे किंवा श्रवण केला तरी पण चालेल तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ऑलराऊंडर या चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद